शेतीमधून सव्वाशे टन उत्पादन करण्याचं केंद्र सरकारचं ध्येय असून त्यासाठी शेतकऱ्यांचं प्रबोधन करणं गरजेचं आहे असं वैद्यकीय शिक्षण मंत्री कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. कोल्हापूर इथं आयोजित पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या भीमा कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन मुश्रीफ यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. शाहू महाराज यांनी दूरदृष्टीनं राधानगरी धरणाच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पुरेसं पाणी मिळेल याची सोय करून ठेवली आहे. या पाण्याचा उपयोग करून जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल याकडे शासन शेतकऱ्यांनी लक्ष द्यावं असं मुश्रीफ यांनी सांगितलं. साखर विकली जात नसल्यानं साखर कारखानदारी संकटात आहे, या संदर्भात विचार करण्याची गरज आहे असंही मुश्रीफ यांनी यावेळी त्यांचं मत व्यक्त केलं. भीमा कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नवीन ज्ञान, तंत्रज्ञान, यंत्रसामुग्री यांची माहिती दिली जाते. शेतकऱ्यांनी त्याचा उपयोग करून घ्यावा असं आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी यावेळी केलं.